शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून हिंगोलीत सरकारच्या विरोधात काळी दिवाळी आंदोलन. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर केला नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून शुक्रवारी सतरा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करत सरकारचा जाहीर निषेध करण्यात व तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष जिल्हा हिंगोलीच्या वतीने सविनय निवेदन देण्यात येते की महाराष्ट्र सरकारने छत्तीस हजार पाचशे कोटी रुपयांचे फसवे अतिवृष्टी व पूरग्रस्तांना पॅकेज जाहीर करून राज्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, महिला, कर्मचारी यांची मोठी फसवणूक केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हिंगोली जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्रातील महायुती सरकारचा जाहीर निषेध म्हणून शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचे त्वरित अनुदान द्या व हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट पीक कर्ज माफी करा व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबाला तीस लाख रुपयांची आर्थिक मदत द्या व हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मागील तीन वर्षाच्या पीक विम्याची एकत्रित रक्कम द्या. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतमजूर कामगारांना पन्नास हजार रुपये आर्थिक मदत द्या. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर यांचे शेती व घरगुती वीज बिल माफ करा व हिंगोली जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांची शैक्षणिक फीज माफ करा व हिंगोली जिल्ह्यातील सर्व सुशिक्षित बेरोजगार युवकांना रुपये तीस हजार रुपये बेरोजगार भत्ता द्या व हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, दारिद्र्य रेषेखालील लाभधारकांना तीन महिन्याचे एकत्रित धान्य वाटप करा व हिंगोली जिल्ह्यातील लाडकी बहीण लाभधारकांना तीन महिन्याची एकत्रित रक्कम खात्यावर जमा करा व हिंगोली जिल्ह्यातील श्रावणबाळ निराधार वयोवृद्ध लाभधारकांना तीन महिन्याचे एकत्रित अनुदान बँक खात्यावर जमा करा व हिंगोली जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, शासकीय निमशासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांना दिवाळी बोनस द्या अशा वरील मागण्या त्वरित मान्य करण्यात याव्यात. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष हिंगोली जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करून प्रत्येक गावात काळी दिवाळी साजरी करण्यात येईल आणि निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेचा सर्वस्वी आपण जिम्मेदार आहात, अन्यथा कोणत्याही महायुतीतील आमदाराला व मंत्र्यांना व खासदारांना फिरू देणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आतिश जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, ज्येष्ठ नेते मुनीरजी पटेल, माजी जिल्हा परिषद सदस्य माधव कोरडे, हिंगोली विधानसभा अध्यक्ष हिंगोली बंडू मुटकुळे, युवक जिल्हाध्यक्ष सोनू चव्हाण, धीरज काकडे, रमेश जाधव, गजानन गव्हाणे, शिवशंकर शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
केली होती.
आणि गेल्यावर जर नॉर्म पाहिला तर आपला सुरुवातीला सोळा हजार रुपयाचा होता हेक्टरीचा आणि तीन हेक्टरपर्यंत होतं. हे कमी केलं आणि जे पैसे त्या आठ हजार सहाशे प्रमाण होतात त्याचे निम्मे पैसे हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. आणि जे आले त्याच्यामधून सुद्धा फक्त काही मोजक्या लोकांच्या खात्यावर पैसे नॉमिनल त्यांनी टाकलेले दिसतात आपल्याला, की जे की चार दोन लोकांच्या नाही याच्यावर आलेत, बाकी कुणाला पैसे मिळालेले नाहीत. जे दिवाळी साजरी करू जे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, तर ही दिवाळी मात्र ही मुख्यमंत्र्यांनी साजरी केली नाही, तरी काळी दिवाळी मात्र करण्याची वेळ ही शेतकऱ्यावर या मुख्यमंत्र्यांनी आणली.
नक्कीच.